या आय, लय भुका लागल्या त्या. वाढ पटापट.
हा खा, धर खा.
आय, तुम्ही जेव की.
नाही नको, दुपारी खाल्लंय मी. अं, मी हाय बाहेर बसते, जेवा तुम्ही.
आप्पा बी अजून जेवले. पीठ बी संपलंय. आपल्याला भाकरी मिळावी म्हणून आई जेवलं नाही वाटतं.
अ इजाची आई.
काय हो?
अहो, आमच्या सोन्याचा वाढदिवस आहे आज. हळदी कुंकवाला या आणि केक बी कापायचा आहे.
काय काय आवरते जरा घरातलं आणि येते मग.
अहो, आत्ता लगेच चला, बायका येऊन थांबल्या त्या.
बर येते लगेच. हा.
हे घ्या ताई, खावा.
आय, काय तर खायला दे बाय लवकर, लय भुका लागल्या त्या.
हम्म, माहिती होत शाळेत ना आले आल्या लगेच भुका लागल्या त्या. हा इधर.
अरे शपथ, केक.
हम्म.
या संग्या वड. शुभ्या, मी लय अभ्यास करणार आणि एक दिवस लय मोठा साहेब होणार बघ.
काय झालं इजा?
मी मोठा झाल्यावर आयुष्यात किती बी पुढे जाऊ दे, किती बी पैसे कमवू दे, पर आमचं पोट भरावं म्हणून तिने तिच्या पोटाला काढलेला चिमटा आणि आम्हाला आवडतंय म्हणून तिने पदराखाली लपवून आणलेला केकचा तुकडा मी आयुष्यात कधी विसरणार नाही बघ.